शिरूर नगर परिषदेच्या अनागोंदी कारभारासंदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष मेहबूबभाई सय्यद यांनी जिल्हाधिकारी पुणे यांच्या कार्यालयासमोर दिनांक 10 जूनपासून आमरण उपोषण सुरू केले होते. त्यांनी नगरपरिषदेच्या संदर्भात 11 तक्रारी मांडल्या होत्या व पुणे जिल्हा नगरपरिषद प्रशासनाचे उपायुक्त व्यंकटेश दुर्वास व शिरूर नगरपरिषदेचे मुख्याधिकारी प्रीतम पाटील व त्यांच्या अधिकारी यांच्यासमोर झालेल्या चर्चेत त्यातील जवळपास सर्व मागण्या मंजूर केल्या आहेत. तसेच नगरपालिका प्रशासन उपायुक्त व्यंकटेश दुर्वास यांनी या सर्व प्रकरणाच्या मुळाशी असलेले नगर परिषदेतील स्वच्छता निरीक्षक दत्तात्रय बर्गे यांना दिनांक 16 जून 2025 पासून सक्तीच्या रजेवर पाठवण्याचे आदेश दिले. त्यामुळे सय्यद यांनी चालू केलेलं आमरण उपोषण स्थगित केलंय. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.